आम्ही ना पुण्याला जेव्हा आजोळी होतो ना, तेव्हा एक हुजूरपागेत होतो शिकायला आणि आमचा मामा, मामे भाऊ वगैरे समोर नो नोमवी नूतन मराठी हायस्कूल तिथे होते. तर आई वडील जेव्हा यायचे भेटायला तेव्हा हिच्याकडे पैसे देऊन ठेवायचे काही, की तू लक्ष ठेव याच्यावर. आणि ती सगळे पैसे वाचवायची आणि स्वतः एकटी जाऊन कॅ कॅन्टीनमधनं खायला वगैरे घ्यायची आणि एकटी खायची. नाही नाही पैसे नाहीत आपल्याकडे.
मला पापा मला आईने सांगितलं होतं जे वाचतील ते तुझे, मग मी वाचवायची. <laughs>
आणि आम्हाला काही मिळायचं नाही खायला. आम्ही मग लक्ष ठेवलं, ही पैसे नाही पैसे नाही म्हणते, आणि जाऊन बरोबर कॅन्टीन जिथे आहे तिथे.
म्हणजे शंभर पानाची वही मागितली की मी चाळीस पानाचीच द्यायची. <laughs>
<laughs> बरं, लहानपणी मग बहिणी-बहिणी म्हटलं की भांडणं ही आलीच. म्हणजे कितीही आपण अ, जवळच्या असू पण भांडण ही आलीच. सो तुमची कशावरनं भांडणं व्हायची?
नाही, आमची भांडणं झाली फार.
आम्ही ना एकत्र फार वेगवेगळ्या स्वभावाचे जरी होतो,
बरं काय झालं की आम्ही जी नऊ जण होतो ना, ते प्रत्येक एक एक अक्षरशः एक एक वर्षाच्या अंतराचे होते. असं पण नव्हतं म्हणजे ही माझ्यापेक्षा इतकी लहान तर ती माझ्यापेक्षा एवढीच लहान, म्हणजे अशी खूप गॅपवर असं कोणी नव्हतं. त्यामुळे खूप असे संबंध आमचे असे नाही झाले की हिला हिला का मारलं तू, मला मला पाहिजे हे, असं असं नाहीच झालं कधी.
कॉलेजमध्ये असतानाच आमची भांडणं व्हायची, हिचे नाही.
अगदी जास्तीत जास्त काय भांडणं झाली माहितीये का, की माझा वापरलेला ड्रेस मग दुसऱ्या बहिणीला द्यायला लागायचा वगैरे, तेव्हा हे काय मला नाही नवीन कपडे, एवढीच भांडणं.
आणि त्याच्यापेक्षा ही फार सुंदर कलाकुसर करायची आणि शिवायची स्वतःचे ड्रेस स्वतः डिझाईन करून स्वतः शिवायची आणि मग अगदी उत्तम सिल्क आणि त्याच्यावर एम्ब्रॉयडरी आणि काय विचारू नको.
माझे कपडे मी धुवायची.
आणि मग आम्हाला इथे काय जमायचं नाही आणि माझं तर खेळातच लक्ष असायचं. शाळा कॉलेज वगैरे उगाचच आपलं जायला लागतं म्हणून मी जायचे, अभ्यास नाही कधी करायची. तर हिचे कपडे मी चोरून मग ते घालायची. आणि एकदा मला आठवतंय, रुईयाला असताना ही वरून जिना अशी उतरत होती, कारण तिचं सकाळचं कॉलेज संपलं होतं आणि माझं दुपारी सुरू, तिचा ड्रेस घालून मी समोर तिच्या उभी आणि तिने जो काय आरडाओरडा केलाय तिथे मी घाबरून
मी इतकी घा मी इतकी जपायची माझ्या कपड्यांना ना.
भयंकर.